हॅलो, नमस्कार सखींनो, Ujwala's Kitchen Kattaमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. तर हे पहा, आपण हे ना आज मसाला भाकरी बनवणार आहोत ज्वारीच्या पिठापासून. तर हे पहा, त्यासाठी लागणारं साहित्य, मी एक कांदा घेतलेला आहे, 9-10 लसूण पाकळ्या घेतलेल्या आहे, 1 इंच आल्याचा तुकडा घेतलेला आहे आणि कोथिंबीर घेतलेली आहे. तर हे पहा, आपण आता हे सर्व चिरून घेणार आहोत एकदम बारीक. पहिला आलं आणि लसूण किसून घेऊ. आलं आणि लसूण आणि ना खूप छान अशी भाकरीला टेस्ट येते, चव येते, मस्त छान लागते. लोणच्याबरोबर किंवा दह्याबरोबर पण आपण ही भाकरी खाऊ शकतो, तशी सुद्धा खाऊ शकतो, इतकी टेस्टी लागते ही. आता लसूण किसून झालेला आहे आपलं पहा. आता आलं किसून घेऊ. आता बारीक कांदा चिरून घ्यायचा आहे, मोठा मोठा नाही घ्यायचा, एकदम बारीक बारीक असा कांदा चिरून घ्यायचा आहे. पहा मी कसा चिरतीये. एकदम बारीक बारीक चिरून घेतला मी कांदा पाहता. आणि कोथिंबीर पण एकदम बारीक चिरून घ्यायची. तुम्हाला त्यात भाज्या पण घालायच्या असेल ना तरी पण चालेल. मेथी घालायची, शेपू घालायची, पालक घालायची, तुम्हाला तुमच्या आवडीच्या पाहिजे त्या भाज्या तुम्ही घालू शकता. तर हे पहा, आलं लसूण कोथिंबीर आणि कांदा बारीक चिरून घेतलेला आहे. आता ते आपण साईडला ठेवूया. आता हे बघा, एक भांडं घेतलेलं मी भाकरी थापण्यासाठी परात. तर त्याच्यामध्ये ना मी 4 चमचा बेसन पीठ घेतलेलं आहे. आता तुम्हाला किती भाकरी करायच्या त्यानुसार तुम्ही ज्वारीचं पीठ घ्यायचं आहे. बघा, याच्या मी 2 भाकरी करणार आहे छोट्या छोट्या. हे ज्वारीचं पीठ घेतलेलं आहे एक वाटीभर छोटी. आता त्याच्यामध्ये आपण यांना मसाले घालून घेऊया. या आलं लसूण पेस्ट घालायची आहे, कोथिंबीर घालायची, हा बारीक चिरलेला कांदा पण घालून घेऊया. तर त्याच्यामध्ये बाकीचे थोडीशी धना पावडर घालूया, थोडीशी हळद, लाल मिरची पावडर घालायची, म्हणजे लाल तिखट घालायचे. तुमच्या चवीनुसार तुम्ही लाल तिखट घालू शकता. आणि चवीनुसार मीठ घालू.
कांदा, कोथिंबीर, आलं लसूण पेस्ट, 1 चमचा धना पावडर, लाल तिखट आणि हळद घातलेला आहे आपण. आता मीठ घालू. आता हे सर्व साहित्य आपण मळून घ्यायचे. थोडेस आपण तीळ पण घालू, तीळ पण चांगले असतात. आता थोडं थोडं पाणी घालून मळून घ्यायचे आपल्याला. मी तवा गरम करण्यासाठी ठेवलेला आहे. असं छान मळू मळू घ्यायचंय. जितकं आपण मळू ना तितकी छान चव येते. हेल्दी अशी भाकरी करणार आहोत आपण बिना तेलाची. तुम्ही याच्यात तेल पण घालू शकता, पण आता मी घालणार नाही आहे. छान असं मळून घेते आता. हे पहा, आपलं मळून झालेलं आहे. आता याच्यात 2 गोळे करायचे. आणि आपण आता भाकरी थापून घेणार आहोत. पहिला असा गोळा करून घ्यायचा पेढ्यासारखा आणि मग खाली ज्वारीचं पीठ टाकायचं आहे आपल्याला. आणि अशी भाकरी हळूहळू थापून घ्यायची आहे. खाली चिटकायला लागली तर पुन्हा आपलं हे पीठ असं जरा थोडंसं असं पसरून घ्यायचे. हे पहा, आपली आता भाकरी थापून झालेली आहे. तवा गरम झालेला आहे, आता टाकून घेऊया. हे पहा, ते खालून आपण पीठ लावलं ना ती बाजू वरती आली पाहिजे. हे बघा असं. त्याच्यावर वाटलंच अजून वरून थोडे तीळ लावूया आणि मग पाणी लावून घ्यायचंय वरून थोडंसं असं. याला भाजीची गरज नाही, चटणीची गरज नाही. पाहिजे असेल तर तुम्ही खाऊ शकता. दह्याबरोबर तो एकदम छान लागते, तशी सुद्धा लागते. आता थोडंसं हे पाणी सुकू द्यायचं आपलं वरचं.
ही वरची बाजू सुकली ना तर मग भाकरी उलटून घ्यायची आपल्याला. तर हे पहा, आपली वरची बाजू सुकलेली आहे, पाणी लावलेली. आता उलटी करून घ्यायची. हे अशी बघा, दिसायला पण खूप छान दिसते. आता भाजून घेऊया आपण. हे पहा, आता छान अशी भाजलेली आहे. आता हे उलट्या बाजूने पण भाजून घ्यायची, अशी तव्यावर टाकायची आहे. तर हे पहा, आता तूप लावून घेऊया आपण. दोन्ही बाजूने तूप लावून मस्त अशी भाजून घ्यायची आहे. हे पहा, छान अशा आपल्या दोन्ही पण भाकरी भाजून झालेल्या आहेत. तुम्हाला जर माझी भाकरीची रेसिपी आवडली तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. छान लागते एकदम चविष्ट अशी आपली भाकरी. लाईक, शेअर, सबस्क्राईब केलं म्हणजे तुम्हाला रोजच्या नवीन नवीन माझ्या रेसिपी पाहायला मिळतील. रोज रोज मी नवीन नवीन रेसिपी टाकत असते आपल्या चॅनलवर. अशी दाबून दाबून जरा छान अशा आपल्या भाकरी तयार झालेल्या आहेत. पहा, ही एक आणि ही एक, दोन भाकरी केलेल्या आहेत. बघा किती छान आपल्या मस्त ह्या भाकरी तयार झालेल्या आहेत. आपली ज्वारीची मसाला भाकरीची रेसिपी तयार.